आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. एकीकडे निवडणुकांचा पारा चढत असतानाच दुसरीकडे solapur च्या akkalkot तालुक्यात मात्र निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्यासाठी ग्रामस्थांनी एल्गार पुकारलाय. काय आहे नेमकी यामागची कारणं, तुम्हीच बघा.
solapur च्या akkalkot तालुक्यातील अठ्ठावीस गावात सध्या दुष्काळी परिस्थिती असल्यानं पाणीबाणी सुरू आहे. उजनी धरणातनं पाणी सोडलं जात असलं तरी ते शहरापर्यंत पोहोचतं. akkalkot च्या अठ्ठावीस गावात पाण्याचा थेंबही पोहोचत नाही. हेळी आळगीचा बंधारा गावात असून तिथपर्यंत पाणी न पोहोचल्यानं गावांमध्ये दुष्काळ पसरलाय. दरम्यान एकूण परिस्थितीवर ग्रामस्थ आक्रमक होताना दिसत आहेत. येत्या तीन दिवसात पाण्याच्या प्रश्नावर तोडगा न काढल्यास लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय या अठ्ठावीस गावातील सरपंचांनी आणि ग्रामस्थांनी घेतलाय. शिवाय दुष्काळ शासनाला दिसत असूनही साधी टँकरची व्यवस्थाही गावात होऊ शकली नाही.
हिळ्ळी बंधाऱ्यापर्यंत पाणी नाही सोडल्यानंतर जर दर तीन दिवसात जर गांभीर्याने जर निर्णय घेतला गेला नाही तर या अठ्ठावीस गावच्या सगळ्या सरपंचांनी, चेअरमननी, ग्रामस्थ, शेतकरी व शेतमजुरांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. माननीय कलेक्टर साहेबांना या अठ्ठावीस गावच्या सगळ्या सरपंचांनी सह्यानिशी निवेदन दिलेलं आहे.
तुमचा रोष प्रशासनावरती आहे का लोकप्रतिनिधीवर आहे?
त्यांनी प्रशासन आणि लोक लोकप्रतिनिधी प्रशासनाने पाणी पाणीपट्टी वसूल करून ऊसांना पाणी देतो आम्ही दरवर्षी नोव्हेंबर आणि एप्रिलमध्ये तुम्हाला पाण्याच्या पाळ्या देतो म्हणून सांगितले. लाखो रुपये कर्ज काढून आज रोजी शेतकरी ऊस थोडाफार पीक काढलेला आहे, भाजीपाला जनावरांसाठी चारा लावलेला आहे आणि ते सगळं वाळून चाललेलं आहे, तरी पाणी येतच नाही आहे.
उजनी धरणातून सोडलेलं पाणी येतच नाही तुमच्यापर्यंत?
आणि दरवर्षी त्यांनी मागणी न करता नोव्हेंबर आणि एप्रिलमध्ये पाणी सोडण्याचा निर्णय घ्यावा.
यंदा राज्यात अत्यल्प पावसाचा फटका राज्यातल्या इतर जिल्ह्यांप्रमाणे solapur जिल्ह्याला सुद्धा बसलाय. त्यातल्या त्यात सीमावर्ती भागात असलेल्या akkalkot तालुक्यातील अठ्ठावीस गावात तर विदारक अवस्था आहे. दुष्काळी परिस्थितीमध्ये जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाचे पाणीही गावकऱ्यांना मिळत नसल्यानं गावकरी हताश झाले. पावसाळ्यात पूर आल्यानंतर उजनी धरणाचं अतिरिक्त पाणी या गावांमध्ये सोडलं जातं, त्यामुळे शेतपिकांचं नुकसान होतं आणि उन्हाळ्यात पाणीच सोडलं जात नसल्यानंही शेतपिकांचं नुकसान होत असल्यानं शेतकरी दुहेरी समस्येत अडकले.
दोन्ही विषय प्रॉब्लेम आहे, मोठा आहे आता सध्या. आणि पाणी आता सध्या पाणी बिलकुल आता जनावरांना सुद्धा प्यायला पाणी नाही आहे. आणि आता सध्या जर आम्ही वाळूमध्ये जर आता खड्डा मारून पाणी घ्यायचं ते जनावर पिले दोन तीन दिवसामध्ये त्याला बुळकोंड्या वाचले काय तर रोग होऊ लागले ते. मी सा आता सध्या मी जनावर मी शेतकरी आहे तिथं. आता सध्या माझे पर गावची परिस्थिती हा सध्या मध्ये अशी ह्या चाललेली आहे आता सध्या. म्हणून आम्ही सगळ्यांनी सत्तावीस अठ्ठावीस गावांनी असं ठरवलं आहे की ज्या आमचं आता एक काल सोडलेलं पाणी काल चार वाजता बंद केले उजनी धरणातून. मग मी काय म्हणतो, solapur पर्यंत पाणी का आमचं हक्काचं पाणी आम्हाला काय मिळत नाही? आणि महापूर आल्यानंतर तुम्ही आमच्या नदीमध्ये पाणी सोडता आणि नंतर आमचं पीक वाया सगळं संपूर्ण जळून खाक होत आहे. मग त्याला जबाबदार कोण आहे?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.